नरडाणा ग्रामपंचायत येथील आज दिनांक 23 नोव्हेंबर रोजी उपसरपंच निवड घेण्यात आली. यावेळी दुपारी 2 वाजता नरडाणा येथे ग्रामपंचायतीत ग्रामविकास अधिकारी उमाकांत बोरसे व सरपंच यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी यांच्या आदेशान्वये ही निवड बिनविरोध करण्यात आली. यावेळी सरपंच मनसाराम बोरसे, नवनिर्वाचित उपसरपंच अनिल सिसोदे, सौ ज्योतिताई पाटील, सौ कविताताई मोरे, महारू पवार, लखन नेतले, सौ सुमनताई शिंदे, मगन मंगडे, निखिल सिसोदे, सौ शीलाताई बागले, सौ प्रतिभाताई पाटील, प्रशांत सिसोदे, सौ लताताई पाटील, किशोर पाटील, किशोर सूर्यवंशी, सौ जमुना हिरे, सौ पौर्णिमा गाडवे, सर्व ग्रामपंचायत सदस्य यावेळेस उपस्थित होते व यांनी बिनविरोध म्हणून उपसरपंचपदी अनिल सिसोदे यांची निवड करण्यात आली. यावेळी प्रमोद भाऊ सिसोदे, पॅनल प्रमुख डॉक्टर नितीन चौधरी व सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पॅनल प्रमुख यांनी गावाचा विकास करू असे यावेळेस आश्वासन दिले. संपूर्ण नरडाणा गावातून ढोल ताशांच्या गजरात गावातून मिरवणूक व फटाक्यांची आतिषबाजी करत गावातून मिरवणूक काढण्यात आली.
परिवर्तन पॅनलच्या आमच्या 10 जागा निवडून आल्या होत्या. 10 जागा या परिवर्तन पॅनलमध्ये सगळेच गावातले लोक एकत्र येऊन हे परिवर्तन पॅनल तयार केलं होतं आणि या परिवर्तन पॅनलच्या आज एकमुखी निर्णय होऊन अनिल केशवराव सिसोदे यांना आम्ही आज उपसरपंचपदी नियुक्त केलेलं आहे. येणाऱ्या काळात अजून जे काही आमचे सदस्य आहेत या सदस्यांमधून आम्ही विचार करू पुढे आणखी कोणाला जरी या पदावर बसवण्याचा प्रयत्न करू. त्यानंतर गावाच्या ज्या पण विकास योजना आहेत, जरी आमचा सरपंच नसेल पण आम्ही सरपंच आणि आमचे मेंबर सगळे एकत्र करून गावाच्या विकासासाठी नेहमी एकमेकांना सहकार्य करण्याची आमची भावना राहील. गावात अनेक प्रश्न असे आहेत, पाण्याचा प्रश्न आहे, पाण्याच्या प्रश्नासाठी सुद्धा आम्ही लवकरच आता तातडीने त्या योजनेचा मार्गस्थ करण्याचा प्रयत्न करू आणि गावाच्या सगळ्या सर्वांगीण विकास करताना गावातल्या जनतेचे जे जे प्रश्न असतील ते आमचे सदस्य आणि ज्यांना नवनिर्वाचित आमचे उपसरपंच अनिल भैया हे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतील अशी मी परिवर्तन पॅनलच्या वतीने आपल्याला आश्वासन देतो.
प्रयत्न करा आणि जे पाण्याच्या योजनेसाठी आम्ही आमदार साहेबांना विनंती करून लवकरात लवकर पाण्याचा प्रश्न सोडू आणि गावाला जे आश्वासन दिलं आम्ही आमच्या परिवर्तन ते सोडवण्याचा प्रयत्न करू आम्ही लवकरात.
तसेच नरडाणाजवळ असलेले पाष्टे ग्रामपंचायतीची उपसरपंचपदीची निवड आज संपन्न झाली. दुपारी 2 वाजता ही उपसरपंच पदाची निवड करण्यात आली. यावेळी उपसरपंच म्हणून नवनिर्वाचित हंसराज शिरसाट यांची बिनविरोध निवड करण्यात आली. सर्व ग्रामपंचायत सदस्यांनी हंसराज शिरसाट यांची बिनविरोध निवड केल्याने पाष्टे गावातून जल्लोषात मिरवणूक काढण्यात आली. यावेळी पॅनल प्रमुख मोतीलाल वाकडे यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवड करण्यात आली. मोतीलाल वाकडे हे नेहमी आपल्या मार्गदर्शनाखाली सर्व सदस्यांना न्याय देत असतात व त्यानुसार निवड करण्यात आज हंसराज शिरसाट यांची निवड करण्यात आली. यावेळी सरपंच सौ आशाताई भिल, रघुनाथ मराठे, पुंडलिक ठाकरे, सौ विमलबाई भिल, लक्ष्मण भिल, सौ वत्सलाबाई जाधव, हंसराज शिरसाट, सौ मंजुषा सूर्यवंशी या सर्व ग्रामपंचायत सदस्यांनी श्री हंसराज शिरसाट यांची बिनविरोध निवड केली. यावेळी गावातून डीजेच्या व बँड ढोल ताशांच्या गजरात मोठ्या जल्लोषात गुलाल उधळत मिरवणूक गावातून काढण्यात आली. यावेळी ग्रामस्थांचे आभार मानण्यात आले.
नामदेव वाकळे, ग्रामविकास पॅनलतर्फे आम्ही निवडणूक लढवली होती. त्याच्यात आमचे 9 सीटं निवडून आले, 3 सीटं पडले. आम्हाला जो विकास करायचा आहे त्या विकास कामाचा आढावा तंटामुक्ती गाव झालेलं आहे, बरोबर. आम्हाला सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज जे भारतात चाललेलं आहे, कुठलं भारतात जे चाललेलं आहे त्याच्यात आपल्याला काँक्रिटीकरण महत्त्वाचं, पर्यावरण विकास रत्न, पर्यावरणचा ऱ्हास होऊ नये या पद्धतीने आम्ही राहणार आणि हागणदारी मुक्त आम्हाला गाव करायचं आहे. हे प्रत्येक सरपंचाचं स्वप्न आहे, ते पूर्ण करायचं आहे आम्हाला.